सरकारच्या कारभाराला आता जनता कंटाळली असून शेतकरी, कष्टकरी, छोटे व्यावसायिक, युवक, महिला अशा सर्वच समाज घटकांवर पश्चाताप करण्याची वेळ आली आहे. शेवगाव येथील नेवासा रोडवरील अजिंक्य लॉन्समध्ये आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, जनशक्ती मंच, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमान शेतकरी संघटना, RPI व मित्र पक्षाचे अहमदनगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ आयोजित महिला मेळाव्यात महिला संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा फौजिया खान बोलत होत्या. त्यापुढे म्हणाल्या, ना खाऊंगा ना खाने दूंगा अशी भीष्म प्रतिज्ञा करून तसेच जनतेला अच्छे दिन येण्याची खोटे स्वप्ने दाखवून केंद्रातील मोदी सरकारने जनतेचा अपेक्षाभंग केला आहे. मागील निवडणूक प्रचारात त्यांनी केलेल्या कोणत्याच आश्वासनांची पूर्तता झालेली नसल्याने सर्वच समाज घटक विद्यमान सरकारच्या कारभारावर नाराज आहे. संसार उपयोगी अत्यावश्यक असलेला गॅस, तेल, धान्य व इतर गोष्टींच्या वाढत्या किमतींमुळे जनतेत असलेला रोष या निवडणुकीत मतपेटीद्वारे व्यक्त करण्याची संधी मिळाली असून सत्ता परिवर्तनाच्या माध्यमातून जनतेने आपली शक्ती काम करणाऱ्या उमेदवाराच्या मागे उभी करण्याची आवश्यकता आहे. लोकसभा निवडणुकीत महिलांनी परिवर्तन करण्याचा निर्णय घेऊन महिला शक्ती रौद्र स्वरूप मतपेटीतून व्यक्त करण्याची आवश्यकता राष्ट्रवादी महिला संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा माजी मंत्री फौजिया खान यांनी व्यक्त केली. आमदार विद्या चव्हाण यांनी गांधी नेहरू यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने देशाच्या सर्वांगीण प्रगतीच्या माध्यमातून जगात आपली ओळख निर्माण केली. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी शेतकरी विकासाच्या अनेक योजनांच्या अंमलबजावणीतून शेतकऱ्यांना मदतीचा हात उपलब्ध करून दिल्याने त्यांची झालेली प्रगती आणि विकास यातूनच कार्यकर्तृत्वाची ओळख निर्माण केल्याचा गौरव केला. माजी आमदार उषा दराडे, जिल्हा परिषद अध्यक्षा राजश्री घुले, जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मंजुषा गुंड, शीतल जगताप, डॉक्टर रजनी इंदुलकर, पंचायत समिती सदस्य मनीषा कोळगे, स्नेहल फुंदे, साक्षी फलके आदींनी आपले विचार यावेळी व्यक्त केले. जिल्हा परिषद सदस्य संगीता दुसंगे, शारदा लगड, निर्मला मालपानी, नूतन भोंगळे, अनिता क्षीरसागर आदींसह तालुक्याच्या विविध भागातून आलेल्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. डॉक्टर मेधा कांबळे यांनी स्वागत तर प्रास्ताविक पल्लवी म्हस्के यांनी केलं. यावेळी संविधान बचाव चित्रफितीद्वारे माजी मंत्री फौजिया खान यांनी उपस्थित महिलांचे प्रबोधन करून त्यांचे लक्ष वेधून घेतले.
मतदान करायचं आहे. आपल्याला अन्याय अत्याचार विरुद्ध मतदान करायचं आहे. आपल्याला लबाडी विरुद्ध मतदान करायचं आहे. लोकशाही वाचवण्यासाठीच्या मतदान आपल्याला करायचं आहे. संविधान वाचवण्याची गरज आहे. गुंडगिरी दूर करण्याची गरज आहे. आणि जे परिस्थिती निर्माण झालेली आहे या 2014 पासून की या कमळाचा फूल हे आपल्यासाठी श्राप ठरलेला आहे या देशासाठी, यावेळी आपल्याला याला दूर करायचं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि सर्व मित्र पक्षांच्या जे आपला उमेदवार आहे संग्राम भैया जगताप, त्यांना निवडून आणायचं आहे. हे संकल्प आज करून आपल्याला इथून उठायचं आहे. मला माहित आहे आपल्या मनातली आवाज हीच आहे, आपल्याला पण आता ही सरकार नको आहे, कारण आपण बेजार झालेलो आहोत. कसं होणार नाहीये. विद्याताईंनी आता सांगितलं की मोदीजीला काय कळत नव्हता देश कसं चालवायचं, पण त्यांनी चालवलं, देश त्यांच्या हातात देण्यात आला, कारण ते ठरले व्यापारी, गुजरातचे व्यापारी. गुजराती लोक कोणीही प्रशासनमध्ये नसतात, कोणीही सेनामध्ये नसतात, कोणाच्याही बलीत गेलेला नाहीये देशासाठी. पण मोदीजी व्यापारी आहे, गुजराती व्यापारी असतात आणि त्यांनी व्यापार सारखा हा देश चालवला, कारण व्यापारीला फक्त व्यापार काढतं. म्हणून मी सांगते, वारे व्यापारी बाब, मी बहादूर आहे, मी चौकीदार आहे, मी देशाचं संरक्षण करू शकतो. मग बालाकोटला मी असं केलं तसं केलं. अरे तुम्ही चौकीदार असला तर तो पुलवामामध्ये त्या RDX ची गाडी आली कशी, आतंकवादी आले कसे, त्यांनी बॉम्ब फोडला कसं, आणि तुमची चौकीदारी काय होती त्यावेळी, तुम्ही कशाला बघितलं नाही? हा प्रश्न आपल्याला त्यांना विचारायचा आहे. संविधान बचाव, संविधान बचाव आम्ही म्हणतो, संविधान जाळण्याचा प्रयत्न झाला, जाळण्यात आला जंतर मंतरवरती. काय बोलले नाही मोदीजी, अजिबात काय बोलले नाही. देशद्रोहाचा गुन्हा त्यांनी लावला पाहिजे होता त्या लोकांवर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात घोषणा देणाऱ्या लोकांवर, नाही केला.
झालेलं आहे. आणि ह्या देशामध्ये त्यांनी आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे, मोदी नेहमी सांगतात भाषणामध्ये की 70 साल काँग्रेसने क्या किया, कुछ भी नहीं किया. मोदींना सांगायचंय 70 वर्षामध्ये नेहरूंपासून आजपर्यंत जी प्रगती गेली ती काँग्रेसने आणि आम्ही लोकांनी केलेली. पण आतापर्यंत 70 वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं ते संविधान दिल्लीला संसदेच्या बाहेर जाळण्याचं काम मोदी सरकारच्या लोकांनी केलं. ह्या जर 10 तोंडाचा रावण आहे, मी याला नेहमी मोदीचा म्हणते काय, हा 10 तोंडाचा रावण आहे. एक तोंड RSS वाल्यांचं आहे, एक तोंड सनातन वाल्यांचं आहे, एक आणि कोणीतरी बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, असे 10 तोंडाचा रावण आहे हा. आणि हा रावण काय करतो, लोकांना आपसा आपसामध्ये लढवतो.
आपल्या देशातले प्रश्न काय आहेत? आपल्या देशात गरीब लोक अजूनही आहेत, आपल्या देशात शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकरी आत्महत्या करतोय. मोदींनी काय सांगितलं होतं? शेतकऱ्यांना दीडपट भाव देईल. दिले का भाव? आमचे पवार साहेब कृषी मंत्री होते तेव्हा वाजपेयींच्या काळात 400 आणि 500 रुपये क्विंटल तांदूळ होता, तो 2 आणि 2,500 क्विंटलने मिळायला लागला. हे शरद पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना काम केलेलं आहे. आज कांद्याचे भाव वाढले तर पाकिस्तानहून कांदा आणतात, आज साखरेचे भाव वाढले तर पाकिस्तानवरनं साखर आणतात आणि आपल्या शेतकऱ्याला शेतमालाला भाव मिळत नाही.
नेतृत्वाने संग्राम भैया जगताप यांना एक सक्षम नेतृत्व म्हणून उमेदवारी जाहीर केलेली आहे. ते जरी नगर शहराचे आमदार असले तरी 2017 मध्ये त्यांनी शेतकरी कर्जमाफीवर संग्राम भैया जगताप यांनी हा आवाज उठवला होता की 17 आमदार मिळून, पण त्यांना एक वर्षासाठी निलंबित करण्यात आलं होतं. ते जरी नगर शहराचे आमदार असले तरी पण ते शेतकऱ्या कुटुंबातील एक जाणते, शेतकऱ्यांबरोबर राहणारे एक सर्वसामान्य घरातील माणूस आहे. जसे पाणी प्रश्न म्हणा, शेतकऱ्यांचा म्हणा, आता प्रचारादरम्यान मी भरपूर छावण्यांना भेट दिली, तर शरद पवार साहेब ज्यावेळेस केंद्रीय मंत्री होते त्यावेळेस त्यांच्या काळात छावण्यांना अटी नव्हत्या. आताच्या ह्या ज्या छावण्या आहेत त्यांना अटी आणि चारा हा मुबलक प्रमाणात दिला जातो.
News reporter Sandeep Dehadray, S9 media, Shevgaon.